नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच बोलणार आहे की माझ्या व्यवसायाबद्दल, म्हणजे माझा जो दुकानदारीचा व्यवसाय आहे. तुम्ही मित्रांनो माझा व्हिडिओ बरेचसे जण बघतच असाल की मी माझ्या दुकानाचा व्यवसाय म्हणून. मित्रांनो, माझ्या बाबतीत थोडं बोलणार आहे मी आज. <coughs> मित्रांनो, हल्ली 2-3 वर्षापूर्वी, 1-2 वर्षापूर्वी माझं या व्यवसायात खूप नुकसान झालं होतं. जेव्हा कोरोनाचा काळ सुरू होता त्या दिवसाची गोष्ट सांगणार आहे एक छोटीशी. एवढीच गोष्ट सांगणार आहे मित्रांनो की कोणी जरी आपल्याला किती म्हणजे धंद्यामध्ये गाडण्याचा प्रयत्न केला, किती म्हणजे खोलवर गड्ड्यात तुम्हाला झोपून पूर्ण तुम्हाला गाडण्याचा प्रयत्न केला, परंतु लक्षात ठेवा मित्रांनो, मारण्यावाल्यापेक्षा वाचवण्यावाला खूप मोठा असतो. पण तेच माझ्या बाबतीत घडलेलं आहे. कोरोनाच्या बाबतीत झालं होतं म्हणजे असं की त्यावेळेला माझ्या घरी तेव्हा पेशंट वगैरे काही नाही निघाला होता. मला बऱ्याच जणांना त्या अडकवण्याचा प्रयत्न केला. मी त्या सगळ्या याच्यातून निघालो, फारसं जास्त सांगणार नाही, परंतु निघाल्यानंतर मग मी परत एकदा दुकान सुरुवात केली, उघडलं आणि तेव्हा माझ्या दुकानातला माल देखील खूप म्हणजे खराब झाला होता. मसाले मसाले, अंडे, येवते वगैरे बरेचसे काही बिस्किट वगैरे येवते, <coughs> भरपूर काही नुकसान झालं होतं मित्रांनो, काही सांगू नाही शकत. परंतु त्या सगळ्यातून निघलो मित्रांनो. आणि लोकांचे भडकवण्याचा प्रयत्न देखील तेव्हा म्हणजे असा होता की याच्या दुकानात जायचं नाही, गेलं तर आपल्याला लागण होईल, मग असं होईल तसं होईल, आजार येऊ शकतो. मग आपण खूप मला म्हणजे म्हणजे त्यांनी एवढे प्रयत्न केले ते की याला याचा धंदा बंद करून याला घरी बसवावं, याला झोपवून द्यावं कायमचं, याचा धंदा आपण कायमचाच म्हणजे बंद करण्याचा त्यांचा प्रयत्न होता, म्हणजे माझ्या आजूबाजूच्या लोकांच्या. परंतु मित्रांनो, त्यांची इच्छा अशी पूर्ण होऊ शकली नाही, कारण की भगवंत माझ्या पाठीशी होता. आणि एवढंच बोलेन मित्रांनो की तुमचे सत्कर्म जर चांगले असतील तुमच्या बाबतीत तर कोणी कितीही काही करू देत, तुमचं काही वाकडं होऊ शकत नाही. तुमचे सत्कर्म नेहमी चांगले पाहिजेत, तुमचे कर्म चांगले पाहिजेत. वागू द्या लोकांना किती वाईट वागायचा तो, तुमचं काही वाकडं करू शकणार नाही ते. नेहमी फक्त सत्कर्म चांगले ठेवा. तर त्यांनी खूप देखील प्रयत्न केले होते माझा धंदा वगैरे बंद करण्याची, खूप जोर लावला होता, परंतु नाही करू शकले. कारण की मी म्हटलं ना की मारण्यावाल्यापेक्षा वाचवणेवाला महत्त्वाचा. तर जेव्हा तो कठोर शिक्षा देतो ना, तर समोरचा माणूस सहन नाही करू शकत. म्हणून चुका करताना तेवढंच लक्ष ठेवायचं का आपण कोणाचं काय करतो, किती वाकडं करतो, किती चांगलं करू शकतो. म्हणून कोणाच्या आयुष्यात वाकडं करण्याचा प्रयत्न करू नका. एवढंच आजच्या व्हिडिओचं माझं तात्पर्य होतं, जे मला वाटलं तुम्हाला सांगावं म्हणून. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त मी एवढंच बोलणार आहे. माझा व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून नमस्कार.